नमस्कार, मी सचिन. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. आरक्षणासाठी आझाद मैदानात नंदी समाज बांधवांचा एल्गार. आरक्षण न दिल्यास निवडणुकीत सरकारला सत्ता पालटाचा इशारा. जनअधिकार पार्टी लढवणार महाराष्ट्रात लोकसभेच्या सर्व जागा, पक्षाध्यक्ष माजी कॅबिनेट मंत्री बाबूसिंग कुशवाहा यांची घोषणा. बीड नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचे थकीत वेतनासाठी ST Gaikwad यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानात आंदोलन. बाबासाहेब पुरंदरेंना पद्मविभूषण घेऊ देणार नाही, संभाजी ब्रिगेडचा केंद्र सरकारला इशारा. आणि Mumbai cricket association for the डिसेबलच्या 29व्या आंतर मुंबई दिव्यांग क्रिकेट स्पर्धा 2019 अजित वाडेकर स्मृती चषकाचं रेखा वाडेकर यांच्या हस्ते उद्घाटन. भटकंती करीत जीवन कंठित करणारे नंदीवाले समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळावे या मागणीसाठी राज्यातील हजारो नंदीवाले, काशी कापडी, तिरमळ समाजानं अखिल नंदीवाले समाज संघाचे राज्य अध्यक्ष हनुमंतराव पवार यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानावरती भव्य आरक्षण मोर्चा काढून आपल्या आरक्षणाकरिता सरकारचं लक्ष वेधलंय.
आरक्षण मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. तिरमाळ काशी कापडी समाजाला आरक्षण कोण म्हणतंय देत नाही.
मुंबईच्या आझाद मैदानात राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो नंदीवाले समाज बांधवांनी एकत्रित येत आपल्या आरक्षणाची मागणी केली. परंपरागत भटकंती करत भिक्षुकाचं जीवन जगणाऱ्या या समाजाला आरक्षणाची गरज असून त्याचबरोबर सरकारने घरकुल योजना कसण्यासाठी जमीन द्यावी आदी मागण्या मोर्चाचे नेतृत्व करणारे संघाचे अध्यक्ष हनुमंतराव पवार यांनी केली.
नंदीवाले समाज, तिरमल समाज आणि काशी कापडी समाजाचे प्रमुख मागणी अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याबाबत मागणी आहे आमची. तसेच आमच्या इतरही मागण्या आहेत. आमच्या नंदीवाले समाज, काशी कापडी समाज, तिरमल समाज जातीचे दाखले, जात पडताळणी, जात कार्ड रद्द करावे, 1961चा पुरावा रद्द करून 1985 सालाचं ग्राह्य करावं, तसेच भूमींना भूमी मिळावी. नंदीवाले समाजातील व तिरमल समाजातील, काशी कापडी समाजातील बेघरांना घरकुल बांधून मिळावे, प्रत्येक जिल्ह्यात सभागृह जागेसह मिळावं आणि नंदीवाले समाजातील एक जागा विधान परिषदमध्ये आमदारकी पदासाठी समाविष्ट करावी.
नंदीवाले समाजातील तीन प्रमुख जातींचे नेते आणि समाज बांधवांनी मोर्चाच्या माध्यमातून आपला आवाज मंत्रालयापर्यंत घुमवला. या मोर्चाची दखल घेत सरकारनं आपल्या मागण्या मान्य कराव्यात अशी अपेक्षा समाज बांधवांनी व्यक्त केली.
आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये या ठिकाणी समाविष्ट व्हावं अशी आमची शासनाकडे मागणी आहे. त्याला एक सपोर्टिंग प्रूफ म्हणून असं आहे की सगळ्या ह्या जाती जमाती आहेत या मूळच्या आंध्रमधल्या तेलुगू भाषिक या सगळ्या इकडे बायफर्केट झालेल्या इकडं आणि आलेल्या असताना आज आंध्रमध्ये या तिन्ही जमाती शेड्यूल कास्टमध्ये आहेत आंध्रमध्ये, त्यामुळे आम्हाला इथे निदान शेड्यूल ट्राईबमध्ये समाविष्ट करावा अशी आमची प्रमुख मागणी शासनाकडे आहे.
आमची पुढची भूमिका भव्य दिव्य आणखीन तीव्र मोर्चा, धरणे आंदोलन आणि रस्ता रोको आंदोलन हे होणार आहे.
नंदीवाले तिरमल काशी कापडी समाजा वतीनं आज या ठिकाणी जे काही धरणे आंदोलन चालू आहे या उद्देशानं आज महाराष्ट्र हजारो संख्येने या ठिकाणी लोक जमा झालेले आहेत. आमचं एकच मागणं आहे की आम्हाला अनुसूचित जातीमध्ये समावेश करायला केलंच पाहिजे. ह्या सरकार आम्ही समावेश करण्यासाठी आम्ही भाग पाडू, नाहीतर आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन जोपर्यंत आमचं मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करू आणि हे सरकारला याबाबत त्यांना जाब आम्हाला रास्त या मागण्या दिलंच पाहिजे.
आजपर्यंत आमच्या नेत्याने हनुमंतराव पवार साहेबांनी वेळोवेळी सांगून सुद्धा मी गेले 11 वर्ष झाले, 10 वर्ष झाले या त्यांच्या पाठीशी राहून प्रत्येक वेळा शासनाला निवेदन देऊन सुद्धा अजूनही आमचे कुठलेही प्रश्न सुटलेले नाहीत.
पाहायला गेलं तर टाकर समाज, भिल समाज आज ST मध्ये त्यांना शेत जमीन असून सर्व स्वतःच्या जागा जमीन असून सुद्धा त्यांना ST मध्ये घेतलं गेले आणि आम्हाला काहीच नसताना आम्ही सरकार जागेत स्थायिक आहोत. सध्या गायरान गावठाण जागेत सर्व लोक 90-95% लोक गायरान जागेत राहतात, तरी आम्हाला या मोठ्या याच्यात घेतलेलं आहे. तरी सरकारला विनंती करतो की आम्हाला ST मध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे.
परंपरेनं वर्षानुवर्ष हालअपेष्टा सहन करणारा हा समाज आता जागा झाला आहे. आपल्या हक्कासाठी त्यांनी मोर्चाचं हत्यार उपसले. या मोर्चाची दखल सरकारनं घेतली नाही तर त्याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीत सरकारला नक्कीच भोगावे लागतील असा इशारा देखील देण्यात आला आहे.
समाजाची स्थिती बघायला गेलं तर आज युवा समाज खूप काही शिकलेले आहेत मुलं, तर सगळे असेच बसलेले आहेत. शिक्षण बी भरपूर झालेलं आहे, कोणाला काही नोकऱ्या भेटत नाही, कोणी काही नाही. मुलांचे आमचे मागासवर्गीय म्हणता म्हणता खूप जणांनी शिक्षण झालेले आहे, कोणाची 12वी झाली, कोणाची 15वी झाली. हे फक्त शिक्षण करून बसले आहेत, यांना नोकऱ्या कुठेच मिळत नाही. प्रामुख्याने आमचा व्यवसाय आहे सुया, पोती आणि नंदी. आमचा समाज, आमचे आजोबा पंजोबा नंदी बैल घेऊन गावोगावी हिंडत असायचे आणि त्याच्यानंतर आमच्या आया बहिणी सुया पोती हे पाठीवरती घेऊन हिंडत असतात. आता अजून कुठून तरी आम्हाला काहीतरी आरक्षण भेटावं या संदर्भात आम्ही आझाद मैदानासाठी एक न्याय मागण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहोत.
आमच्या समाजाला पूर्ण आता महाराष्ट्र सरकारने कर्जमाफीची योजना लागू केली, पण आमच्या तिरमली समाज, काशी कापडी समाज असेल, नंदीवाली समाज असेल, एकाही समाजाला आमच्याला कारण जमीन नाही, सर्व समाज आमचा भूमिहीन आहे, कुठल्याच प्रकारचा आम्हाला त्याला लाभ सुद्धा मिळालेला नाही. या निवडणुकीच्या अगोदर आम्हाला जर आरक्षण मिळालं नसेल तर आम्ही या सरकारवरती पूर्ण तीव्र विरोध करणार, आम्ही या सरकारला मतदान सुद्धा करणार नाही असं जाहीरपणे आम्ही तिन्ही समाजाच्या वतीने या ठिकाणी सांगणार आहोत, कारण शासनाने दखल घेतली पाहिजे. कारण आमचा समाज आहे नंदीबैल घेऊन खेळ करतोय आणि त्याच्यावर पोट भरतोय. खराच आरक्षण तिरमली समाज, काशी कापडी समाज, नंदीवाले समाजालाही आरक्षण मिळणं काळाची गरज आहे. आणि हा समाज खरा आरक्षणच्या रेसमध्ये असताना आणि आता पाहिलं तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी जे स्वातंत्र्य दिलेलं आहे त्यावेळेस गरीब असेल तो श्रीमंत असेल, त्यांनी स्वातंत्र्य अधिकार गरीबापासून श्रीमंतापासून सगळ्याला सगळ्या कायदा अधिकार दिलेला असताना आम्हाला तो आरक्षणापासून वंचित का? या सरकारने याच्या अगोदरचे सरकार असेल त्यांनी सुद्धा दखल घ्यायला पाहिजे होतं. तातडीने आमच्या समाजाला आरक्षण मिळावं हीच नम्र विनंती.
कॅमेरामॅन शैलेशसह पल्लवी केदारे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.